राहुल मधुकर पुजारी. आम्ही सर्वजण इथं जमलेलो आहे. हे कट्टर गोपीचंद पडळकर सैनिक, कट्टर गोपी सैनिक आहोत. आज हिंदू धर्मरक्षक आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेबांना त्यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करण्याचं योजलं आहे. ह्याचं कारण असं आहे की मिशनरींचा धर्मांतराचा त्रास असह्य झाल्यामुळे आमच्या ऋतुजा ताईने जी आत्महत्या केली तिला न्याय मिळायला पाहिजे. जलदगती न्यायालयात हे प्रकरण चाललं पाहिजे व जे आरोपी आहेत त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ही एक नंबरची मागणी. आणि दुसरा विषय की हिंदू धर्मरक्षक आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी जी भूमिका धर्मांतर विरोधी कायद्याची, धर्मांतर बंदी कायद्याची अंमलबजावणी झाली पाहिजे ही ठामपणे मांडत आहेत. या भूमिकेला आमच्या सर्वांचा, सांगली जिल्ह्यातील सर्व नागरिकांचा, महाराष्ट्रातील सगळ्या जनतेचा पूर्ण पाठिंबा आहे. परंतु काही ख्रिस्ती मिशनरी संघटना या त्यांच्या प्रतिमा मलिन करायचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे त्यांना चोख प्रत्युत्तर देण्यासाठी आज सांगली येथे सर्व हिंदुत्ववादी संघटना, सर्व गोपी सैनिक, सर्व बहुजन समाज, सर्व समाजाने माननीय गोपीचंद पडळकर साहेबांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करून त्यांना पाठिंबा दर्शवला आहे. सर्वात महत्त्वाचं, जे आमचे नेते आमदार गोपीचंद पडळकर साहेबांची प्रतिमा मलिन करायचा प्रयत्न करतील त्यांना ताबडतोब त्याच पद्धतीने उत्तर दिलं जाईल. सरकारला आमची विनंती आहे, कलेक्टर साहेबांना आमची विनंती आहे की जे कोणी महाराष्ट्रभर असे मोर्चे काढण्याचा प्रयत्न करतात, त्याचं निवेदन देतात, त्या निवेदनावर ज्यांनी नावं लिहिलेली आहेत त्यांच्या सर्वांचे दाखले तपासण्यात यावेत. आपण ख्रिस्तीचा प्रसार करायचा, ख्रिस्ती मिशनरीचा प्रसार करायचा, आमच्या नेत्यांच्या प्रतिमा मलिन करायच्या, तुम्ही ख्रिश्चन धर्म स्वीकारायचा आणि इकडं हिंदू जातीचे जे आरक्षण आहेत त्याचा लाभ उठवायचा, ही दुहेरी भूमिका इथून पुढे चालणार नाही. धर्मांतर बंदी कायदा त्वरित लागू झाला पाहिजे. आमचे नेते गोपीचंद पडळकर साहेबांची प्रतिमा मलिन करायचा जो प्रयत्न चालला आहे मिशनरींचा, तो बंद झाला पाहिजे. त्या सर्वांच्या दाखल्यांची चौकशी होऊन त्वरित कारवाई झाली पाहिजे. या सर्व गोष्टीला विचार सरकारने केला पाहिजे आणि यासाठी व आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या भूमिकेला आमच्या सर्वांचा पाठिंबा आहे हे दर्शवण्यासाठी आज त्यांच्या प्रतिमेचा दुग्धाभिषेक आम्ही केलेला आहे.